पालखी मानाची भिवंडी शहराची. वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्री पालखी सोहळा दोन हजार पंचवीस. आयोजक ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद भिवंडी. संस्थापक अध्यक्ष मान्य श्री संतोष काशीनाथ मोगरे साहेब, प्रकाश काशीनाथ मोगरे साहेब, दिलखुश काशीनाथ मोगरे साहेब, मान्य श्री शिवाजी काशीनाथ मोगरे साहेब व संपूर्ण मोगरे परिवार. तसेच या पालखी सोहळ्याला एकूण चौदा वर्षे पूर्ण झाली. दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी साही भंडारा करण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येने साई भक्त पायी पायी येत असतात. दिनांक एक अकरा दोन हजार चोवीस रोजी साही पालखीचे अभिषेकाचे मानकरी मान्य श्री अमृतलाल रायशी मालदे साहेब, मान्य श्री विनोद रायजी मालदे साहेब. त्यानंतर पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. या पालखी सोहळ्याला लागणारे प्रमुख पाहुणे मान्य श्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेब, मान्य श्री संजय सोरे साहेब, मान्य श्री अनंता वाकडे साहेब, तसेच मान्य श्री संतोष काशीनाथ मोगरे साहेबांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व मान्य श्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सागर प्रतिष्ठान, ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद आयोजित वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी ही पदयात्री पालखी सोहळा या कार्यक्रमास उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, ग्रामस्थ, सर्व साई भक्त, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. खरोखरच जर बोलायचं झालं तर ओम साई सागर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदरणीय संतोष शेठ, त्यांचे तिन्ही बंधू हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. एक नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी गावात पदे पालख्याचं पालखीचं आयोजन करणं हे सर्व गावासाठी एक शुभ संकेत म्हणून आहे. म्हणजे मला नक्की खात्री आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष साईबाबांच्या दर्शनाने आपल्या सुरुवात होत आहे, तर ते वर्ष नक्कीच आनंदाचं आणि सुखाचं जाईल अशी माझ्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही. खरोखरच माझ्या मी सांगतो की आज सकाळी माझा योगायोग असा आला की गेल्या वर्षीपासून समोरच आपणाला आपणाला दिसणारं दिंडेश्वर हे मंदिर आहे, तेथे गेल्या वर्षीही आणि या वर्षीही मला कार्यक्रमाचा म्हणजे काळ्याचं कीर्तन असतं, त्याच्या महाप्रसादाचा लाभ मिळाला, माझ्या हातून पूजा झाली आणि इथे संध्याकाळी हा कार्यक्रम म्हणजे खरोखरच आजचा दिवस वर्षाचा पहिलाच दिवस अशा प्रकारचा जाणं ही माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. तर खरोखरच मी सर्वांना सांगू इच्छितो की संतोष शेठ मोगरे, प्रकाश मोगरे, शिवा मोगरे, दिलखोश मोगरे हे ज्या पद्धतीने काम करत आहेत गावासाठी नाही तर संपूर्ण परिसरासाठी. जर लोणाड आमने परिसराचा वारकरी संप्रदायाचा विचार केला तर प्रकाश मोगरे हे नाव सर्वात पुढे येतं. म्हणजे एकच कुणी नाही तर सर्वजण, प्रत्येक जण हा हरिनामाच्या गजराने किंवा आज ज्या पद्धतीने तरुण पिढी बिघडत आहे त्याला कुठेतरी चांगल्या व्यसनमुक्त करण्यासाठी आपण या पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व पालखी सोहळ्यातील सर्व पदयात्रींना विनंती करतो की जाताना आपली सुरक्षा सांभाळा, कुणाला इजा होऊन होऊन म्हणजे होणार नाही याची आपण काळजी घ्या. आणि जाताना आपण पदयात्री म्हणून इथून शिर्डीला चालत जातो तर एखादा संकल्प करा, आपल्या अंगातील जे अवगुण असतील ते सोडून चांगले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच कुठल्याही प्रकारचे दुःखद घटना घडणार नाही, साईबाबांचा सगळ्यांवर आशीर्वाद आहेच, परंतु तरी आपण आपल्या परिस्थितीने आपल्या पद्धतीने कुठल्याही नियमांचं सगळ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करून आपण हा प्रवास सगळ्यांना सुखाचा होईल अशी मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. मी संतोष मोगरे आणि त्यांच्या परिवाराला धन्यवाद देतो की असंच कार्य त्यांच्या हातून घडत राहो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं जावं अशा मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपादयाची सर्वांगी सुंदर औषधे दुराची कंठी जलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, लुटलुटीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा काटपाये सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. नवज्योती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देऊया जय निर्मळ वाहे दुरुया. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. पार्वती भावाचे हो वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा आता काळाच्या वडले केशवासुर त्यांना प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती हो वाळू भावाची हो वाळू गौरा जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचा हनुमान मोहन गुणारी कोटीचे वीर वारे उच्चारी रघुवीर रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती हो वाळू भावाचे हो वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. दादा आरती
अरुणाचलाचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी.
हरी आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी युगे अठ्ठावीस विटेवरी उभा बाबा मिळत नाही विटेवर शोभा पुंडलिकाची परब्रह्मा देवा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा
ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा
घ्या ना. राईच्या वल्लभा पावे दुर्गा जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठ कासे पीतांबर कस्तूर लल्लाटी देव सुरावर नित्यशी भेटी गरुड हनुमंत पुरे उभे गाठी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा
भावे दुर्गा जय देव जय देव. धन्य वेणुदास चक्रपाळा सुवर्णाची कमरे वनमाला गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाली तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलका.
जय देव जय देव. वाळू वारच्या कुरवंड येती चंद्रभागे माले सोडून या देती इंद्र पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा व हर पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलका.
जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू सन येती चंद्रभागे माझे स्नान जे करती दर्शन हे रामाचे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव महादेवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हर पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे तुलका.
जय देव जय ए हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निलावरी कर निलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हरीचा धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. ए हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली. गगनी झळकला कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. ए हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निलावरी कर वाटी पाहे. विठोबाचे दास आम्हा दसरा दिवाळी, आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा भानुदास नामा दिले भावे वारी. ए ओ विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निलावरी कर निलावरी कर ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव अम्मा तुझी काया, देवा तुझी काया. कृपा दृष्टी पाहे, दया दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. ये हो विठ्ठले माझे
यशवंत सोऱ्याला बोला ना.
माऊली ये, माझे माऊली ये, लीलावरी कर, लीलावरी कर
यशवंत सोरे.
कर ठेवणी वाट मी पाहे.
ठेवणी
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा आलोपले ज्ञान जरी गीतने नदी गोरी. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. राजा महाकैवल्य तेजा,
सेवती साधू संत मन वेदला
मन वेदला माझा. आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपी कनारी,
नारद तुंबरुनी सामगायन
सामगायन करी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा,
सेवती साधू संत मन वेदला माझा.
आरती ज्ञान राजा. प्रगट हुए बोले विश्व ब्रह्माशी केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा,
सेवती साधू संत मन
वेदला माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकाराम स्वामी सद्गुरु राम सच्चिदानंद.
मूर्ती पाय दाखवी आम्हा.
आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु भामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा. आरती तुकारामा. करावे सागरात पाषाण काढिले, तैसे तुकोबाचे अभंग उदकी रचिले. आरती तुकारामा स्वामी
सद्गुरु रामा
सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा.
आरती तुकाराम.
तुकीचा गुणनेती ब्रह्म सुखासी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले.
आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु रामा.
सच्चिदानंद मूर्ती दाखवी आरती तुकाराम.
आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरणारज तरी द्यावा दासा विसावा. आरती साई बाबा जाळूनिया रंग, सस्वरूपी राहे दंग, मोक्ष दावी निज डोळा श्रीरंग.
डोळा श्रीरंग.
आरती साई बाबा जया मनी जैसा भाव, तया कैसा अनुभव, लाविसी दया धना ऐसी तुझी ही माव. आरती साई बाबा तुमचे नाम गाता, हरे संस्कृती रथा, अगाध तव करणी मार्ग दाविसी अनाथा. आरती साई बाबा कलियुगी अवतार, सगुण परब्रह्म साकार, अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर.
दत्त दिगंबर आरती
साई बाबा आठ दिवस गुरुवारी भक्त करी तिवारी, प्रभु पद पावया भव भय निवारी.
आरती साई बाबा माझा निज द्रव्य ठेवा, तव चरण रज सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवाधिदेव साई देवाधिदेवा. आरती साई बाबा इच्छित दिन चातक निर्मल तोय निज सुख, आगावे माधवाया सांभाळ आपुली भाक.
आपुली भाक.
आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजतली यावा दासा विसावा.
विसावा. आरती
साई बाबा ऐसा येई बा साई दिगंबरा साई दिगंबरा, अक्षय रूप अवतारा सर्व हि व्यापक तू, श्रुती सारा अनुसयाती कुमारा बाबा येई बा. काशी स्नान जप प्रतिदिवशी, कोल्हापूर भिक्षेसी निर्मल मधी तुंगा, जलप्रासी निद्रा माऊल देशी ऐसा येई बा साई दिगंबरा
साई दिगंबरा अक्षय रूपावतारा
सर्व हि व्यापक तू, स्तुती सारा अनुसयाती कुमारा बाबा येई बा. झोळी लोंबतसे वाम करी, त्रिशूल डमरूधारी भक्ता वरद सवा, सुखकारी देशील मुक्तीचारी ऐसा येई बा साई दिगंबरा
साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वै व्यापक तू.
स्तुती सारा अनुसयादी कुमारा बाबा येई बा. पायी पादुका जपमाळा कमंडलू मृगशाला धारण करशी बा. नागजटा मुकुट शोभतो माथा ऐसा येई बा साई दिगंबरा
साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्वै
व्यापक तू स्तुती सारा अनुसयाती कुमारा बाबा येई बा. तत्पर तुझ्या या भेद्यानी अक्षय त्यांचे सदनी लक्ष्मी वास करी, दिनरजनी रक्षसी संकट वारुणी ऐसा येई बा साई दिगंबरा साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्व हि व्यापक तू.
सारा अनुसयाती कुमारा
बाबा येई बा. या परिधान तुझे गुरुराया लाविसे हरिगुण गाया ऐसा येई वा साई दिगंबरा साई दिगंबरा अक्षय रूपावतारा सर्व हि व्यापक तू.
रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै आसुरं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा राम कृष्णा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे साई हरे साई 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 हरे हरे. हरे रे बाबा हरे रे बाबा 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 हरे हरे. हरे साई हरे साई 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 हरे हरे. हरे रे बाबा हरे रे बाबा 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 हरे हरे.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी.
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 तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी. हो पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी.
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 दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. हो पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा.
तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
तुका म्हणे भक्ती साधी भोळी, आहे जन्म मरणाची वारी.
तुका म्हणे भक्ती साधी भोळी, आहे जन्म मरणाची वारी.
तुका म्हणे भक्ती साधी भोळी, आहे जन्म मरणाची वारी.
तुका म्हणे भक्ती साधी भोळी, आहे जन्म मरणाची वारी.
तुका म्हणे भक्ती साधी भोळी, आहे जन्म मरणाची वारी. हो पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा.
साईबाबांचं दर्शन पावन झालेलं आहे.
तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
आणि सोमवारी अकरा वर्षानंतर पावसाळ्यातील एकूण ही संपूर्ण यात्रा थांबत आहे आणि त्या अनुषंगाने ही संपूर्ण यात्रा थांबत आहे आणि त्या अनुषंगाने ही पालखी यात्रा पालखी यात्रेबद्दल
तुम्ही दर्शन द्यावे आता.
पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो
भरून दिली आहे. पूर्ण दशमी या पालखीचं पूजन, अर्थातच पादुकांचं पूजन अमोलभाई मांडवे, माजी सरपंच श्री क्षेत्र वाळशी या कार्यक्रमासाठी दिवंगत डॉक्टर यशवंत महादेव कोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच श्री यशवंतभाई मांडवे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
आपलं मंडळाच्या वतीने आणि ओम साई सागर प्रतिष्ठान वाळशी यांच्या वतीने मदतगृह सहर्ष हार्दिक स्वागत. वाळशी Bhiwandi tv news खरं ही चोवीस चौदा पासून सातत्याने आपण जे पाहत असतो, श्रद्धा आणि विश्वास म्हणून आहे आणि गावातील नागरिकांप्रमाणे सेवा देत आहे.
तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
चौदा वर्षापासून सुरू असलेला हा पालखीचा आनंद सोहळा आज दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा त्यांच्या माते साईबाबांच्या शुभहस्ते मित्र बंधूंना आजूबाजूच्या निवडून गणरायाच्या कृपा होऊन या पालखीला आता देवबाप्पाच्या माध्यमातून आपण गडावर पोहोचत आहोत.
तुमच्या नादान मी पाहिली पाहिली तुमची शिर्डी.
ही फलक यात्रा सुधीरजी मांडवे, तुळशीभाई मांडवे, डॉक्टर यशवंत महादेव कोरे साहेब तसेच त्याचबरोबर सर्व सामाजिक कार्यकर्ते श्री क्षेत्र वाळवी सागर ग्रामपंचायत सदस्य आपलं सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हो पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईनाथ. अनंत वानखेडे ग्रामपंचायत सदस्य आपण यशवंत कोरे साहेबांना इथे आपण स्वागत करतो. ग्रामस्थ मंडळ वालजी यांचे भानुप्रिय आज उपस्थित जनात टेकणारा पालखीचा सोहळा उद्या सकाळी सात वाजता भक्तेश्वर महादेव साहेबांच्या हस्ते सर्वांचे परमपुत्र डॉक्टर यशवंत महादेव कोरे साहेब जमान्यावरी ठाणे जिल्हा अध्यक्ष भाजपा आणि आरतीच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त असं स्टेज निर्माण केलेलं हे पाहिलं मंडळ सातत्याने अरे सर्व कार्यकर्ते त्यांच्या एका पंचवीस चौदा वर्षात पूर्ण होतील.
दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी.
इतके सर्व कलाकार इथे आपल्या पालखी सोहळ्यामध्ये स्थान आपली वारी भरते आणि वारी होते आहे वालजीतल्या आपल्या या पालखी सोहळ्याचं. कुठलाही बालदोष नाही आणि एखाद्याला दरवर्षी तुम्हाला बालदोष कशासाठी?
दीपावली तुमची शिर्डी.